शिरोळ तालुक्यातील एस टी वाहतूक विस्कळीत. गणेश उत्सवासाठी कोकणात एकोणीस एस टी बसेस रवाना. आंदोलनाला संमिश्र प्रतिसाद. कुरुंदवाड एस टी आगार अंतर्गत येणाऱ्या शिरोळ तालुक्यातील सर्वच गावांमध्ये एस टी वाहतूक विस्कळीत झाली आहे.
कोकणामध्ये गणेशोत्सवासाठी प्रवाशांना जादा बसची सोय शासनाने केली आहे. यासाठी कुरुंदवाड आगारातून एकोणीस एस टी बसेस बुधवारी मुंबईकडे रवाना झाल्या. तर एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढ, महागाई भत्ता अशा विविध मागण्यांसाठी मंगळवारपासून राज्यभर आंदोलन सुरू असून कुरुंदवाड आगारामध्ये काही कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले आहेत. यामुळे शिरोळ तालुक्यातील एस टी वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली असून याचा फटका सर्वात जास्त शालेय विद्यार्थ्यांना बसला. कोकणामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. यासाठी मुंबई येथून जादा बसेस कोकणामध्ये सोडण्यात येतात. यासाठी कुरुंदवाड आगार येथून एकोणीस एस टी बसेस मुंबई या ठिकाणी बुधवारी रवाना झाल्या आहेत. तर एस टी कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करत आहेत. या आंदोलनामध्ये काम करून आंदोलनात सहभागी झाले असल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले. मात्र काही कर्मचारी कामावर नसल्याने मुक्कामाच्या एस टी फेऱ्या बंद आहेत. कुरुंदवाड एस टी आगार अंतर्गत एकशे सत्तर चालक व वाहक आहेत. यापैकी कोकण गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या एस टी वाहतुकीसाठी गेले आहेत, तर पन्नास टक्के कर्मचारी काम सुरू पण आंदोलन करत आहेत, अशी माहिती कर्मचारी व अधिकारी यांच्याकडून प्राप्त झाली. एकंदरीत शिरोळ तालुक्यातील एस टी वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाल्याने वृद्ध नागरिक, शालेय विद्यार्थी यांना फटका बसत आहे.
नमस्ते. कुरुंदवाड आगारामधून गौरी गणपतीच्या फेरीसाठी आपल्याला वरिष्ठ पातळीवरून एकोणीस गाड्यांचे नियोजन आलं आहे. त्याप्रमाणे आपण सकाळपासून आज वाहतूक करण्यास सुरुवात केलेली आहे. त्याप्रमाणे आत्ता आपल्याकडून पंधरा गाड्या मार्गस्थ झालेल्या आहे. बाकी गाड्या आत्ता आपल्याकडून मार्गस्थ होत आहेत. यामुळे आज अंशतः वाहतूक आपली थोडीशी बंद राहणार आहे. तरी प्रवाशांनी याची नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त गाड्या आम्ही प्रवाशांच्या सेवेसाठी पाठवण्यासाठी प्रयत्न करत आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.